श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की अक्षय तृतीया या दिवसाला अक्षय तृतीयाच हे नाव का पडले, या दिवसाची कहाणी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अक्षय तृतीया या दिवशी जप, होम, पितृतर्पण, दानपूजा वगैरे पुण्यकर्म केल्याने ते अक्षय पुण्यकारक होते. आणि अक्षय तृतीयाच्या विषयी एक कहाणी अशी की श्रीकृष्ण हा पांडवांचा सखा तसेच पाठीराखा आणि त्यांचा मार्गदर्शक पण होता. पांडव कोणत्याही अडचणीत संकटात सापडले की श्रीकृष्ण सखा त्यांच्या संरक्षणासाठी तिथेच लगेच हजर व्हायचा. त्यांना प्रत्येक संकटातून सुटण्यासाठी सल्ला द्यायचा, युक्तीच्या चार गोष्टी सांगायचे. कृष्णाचे त्यांच्यावर सदैव प्रेमच होते. पांडवांच्याही मनात ध्यानात श्रीकृष्णच असायचे. ते सुखात असोत किंवा दुःखात त्यांना श्रीकृष्णाची आठवण सदैव व्हायची. लढाई अगर दानधर्माची बाब असो, भगवान श्रीकृष्ण त्यांना योग्य ते उपदेश करायचे. एकदा पांडव गंगेवर स्नानाला गेले असता श्रीकृष्णही तेथेच होते. पांडव रथ दूर सोडून गंगेच्या काठी आले. तिथे एक सुंदर मंदिरात जाऊन ते बसले. सहज बोलणी निघाली. धर्मराज फार धार्मिक, त्यांना नेहमी दानधर्म करावासा वाटायचा. यावेळी त्यांच्या मनात आले, माणसानं केलेले पुण्य कायम कसे टिकेल? त्याने लगेच श्रीकृष्णाला विचारले. श्रीकृष्णांनी सांगितले, वैशाख शुद्ध तृतीयेला दान करावे. या दिवशी होमहवन करावे, यज्ञामध्ये आहुती द्याव्यात, देवाच्या नावाने दानधर्म करावे. आपल्या परलोकात गेलेल्या पितरांकरता, आईवडिलांकरता त्यांच्या नावाने पुण्यकर्म, तर्पण, दानधर्म करावे. अशा प्रकारे या दिवशी केलेले कर्म कायम टिकते, सदैव अक्षय राहते. धर्माला ते ऐकून फार आनंद झाला. त्याला हवी असलेली चांगली गोष्ट समजली. वैशाखच्या पहिल्या पंधरवड्यात येणारी ती तिसरी तिथी हे शुद्ध तृतीया, म्हणून या तृती या तिथीला नाव पडले अक्षय तृतीया. अशा प्रकारे ही अक्षय तृतीयेची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.